हॅलो, हाय, नमस्ते, गुड मॉर्निंग आणि आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळी सकाळी कुठं चालली आज पर्स घेऊन? तर आता उन्हाळा चालू झालेला आहे, खूप ऊन पडते बाहेर, गरमीही वाढलेली आहे आणि म्हणून मी चालले नवीन माठ घ्यायला. तर नवीन माठ घेण्यासाठी मी एका मैत्रिणीला सोबत घेऊन चालले, कारण तिच्या घरी सासू, आजी सासू आणि असे जुने माणसं आहेत आणि ती गुजरातच्या एका खेड्यागावातूनच आहे, त्याच्यामुळं तिला बऱ्याचशा अशा गोष्टी माहिती असतात, म्हणजे लोणचं कसं करायचं वगैरे. जुने लोक, मोठे लोक घरात असतात तर त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहिती असतात आणि ट्रिकही माहिती असतात. मग ती माठ खूप छान आणते दरवर्षी आणि मला तसा भेटत नाही. मग मी म्हटलं यावेळी मला माठ घ्यायचा आहे तर चल तू माझ्यासोबत, म्हणून मी तिला घेऊन माठ घ्यायला जाते. तर माठ कसा घ्यायला हवा, चांगला पक्का भाजलेला माठ कसा ओळखायचा, म्हणजे आपल्याला थंड थंड छान पाणी प्यायला भेटेल, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तिला घेतलं सोबत माझ्यासोबत आणि निघालो आम्ही एका नर्सरीजवळ. म्हणजे तिथंच एकाच ठिकाणी नर्सरी पण होती, छान छान कुंड्या पण होत्या आणि मस्त माठ पण होते, पेंट केलेले खूप छान असे माठ होते आणि कुंड्या तर एवढ्या सुंदर होत्या, कलरिंग एकदम कलरफुल होतं सगळं, खूप भारी होतं. सिरामिकच्या कुंड्यासुद्धा फार छान होत्या. तर माठ इथे भरपूर क्वांटिटीमध्ये होते, कारण आता सीझन चालू झाला गरमीचा, म्हणून नवीन माठ आलेले होते आणि डिझाईन बघून तर मला फारच आवडले. हे खूप छान दिसत होते, एकदम मस्त वाटत होते. माझं तर मन खुश होऊन गेले एकदम माठ बघून. आता आज मी माठ घेतल्याशिवाय इथून जाणार नाही, कारण एकदम मनात बसलेले आहे माझ्या माठ, खूपच छान आहेत आणि त्याला नळसुद्धा लावून देणार आहेत ते, ही गोष्ट फार मला आवडली. तर चला मग बघूया आपण एक माठ सिलेक्ट करूया आणि मग माठ घेऊन जाऊया घरी. तर हे साधे माठ आहेत, मी गेल्या वर्षी असाच माठ आणला होता, पण हे काही एवढे बरोबर नाही वाटले मला, कारण त्याची माती निघत होती, एवढे पक्के भाजलेले नव्हते ते आणि हा माठ टिकत पण नाही एवढा, म्हणून आता यावेळेस थोडा वेगळा घ्यायचा प्रयत्न करते. तर या टाईपचे माठ घेऊन बघूया आता कसे वाटतात.
છે.
આવું છે, ઠંડુ પડે પાણી.
તો કાલ પીધું નતું મારા એમાંથી?
હા.
તો
थोड़ा छोटा नहीं है इसे?
આ કલરમાં નહીં આવે, બાકી નાનું છે.
ऐसा वो लंबा है ना, उभा उभा अंदर, ये शेप में दे दो ना, જગ્યા ના લઈ જાત બધા.
એ શેપમાં નહીં આવે.
મોટું છે બહુ જ. હા, આવું, હા હા, એ ટાઈપમાં કરજો. ये वाला.
ये વાલા.
कितने वाला ये?
મારું થોડું હલકું હતું, કાલને પરમ દિવસ રહી ગયું.
हाँ.
એ નીચેનું સારું છે, વચ્ચે વાળું.
હા ને?
કઈ?
હા.
કાઢો તો લીકેજ ના થાય ના?
ના.
અચ્છા.
हा माठ थोडा उभा असल्यामुळे याला जागा जास्त लागत नाही, कमी जागेत बसतो आणि पाणी पण भरपूर बसेल. आणि हा पण छान आहे, पण याला जागा खूप जास्त लागेल.
આ કેમ આવું છે?
એ તો આવતો ગાડીમાં આવતો એવું થઈ જાય થોડું.
ना, पण तुटे भी पानी
છે થોડું
બીજું લઈ આવો.
लीकेज नहीं होगा ना?
બીજું આપો ને.
हाँ, બીજું લઈ આવો. ठंडा होगा ना पानी.
તમે જુઓ તો.
ढक्कन भी लाई है तू?
એમ જ આવે જોડે.
એવું હા.
એટલે.
माठ सिलेक्ट केला, एक चांगला बघून काढला आहे आणि त्याच्यावर झाकणसुद्धा देणार आहेत ते. तर एक झाकणसुद्धा काढलेले मी चांगलं बघून, माठावर बसेल असं. तर हे झाकण बरोबर बसते. तर बघा, हा माठ मला 280ला त्यांनी दिला. तर कसा वाटतो, म्हणजे किमतीच्या मानाने खूप छान आहे मला तर असं वाटतंय. झाकणसुद्धा आहे त्याच्यासोबत, सोबतच नळसुद्धा लावून दिला त्या काकांनी लगेचच. आणि माठ घेताना ना त्या माठाला थोडंसं जे कडा असतात माठाच्या तिथं बोट फिरवून बघायचं हलकंसं, तिथून जर रेती किंवा ती माती लगेचच निघली तर तो कच्चा भाजलेला आहे असं समजायचं, कारण त्यात पाणी भरल्यानंतर ती रेती जास्त निघते आणि आपल्या पोटातही जायची शक्यता असते. त्याच्यामुळे तसे माठ घ्यायचे नाही, थोडेसे व्यवस्थित बघून चेक करूनच घ्यायचे.
जितना है ना सब कुंडा दिखा जाएगा।
वो कितने वाला है?
हैं?
वो कितने वाला है?
ये वाला उतना ही रेट में है।
हाँ, उतना ही रेट में है.
हाँ, यही रेट।
એ સારું છે ઉડતો.
देखो, ये भी बिका जाएगा आपको, देखो ये फोटो है ना, ये
शेप अलग है ना?
પેલું સારું લાગે.
सब कोनो दिक्कत नहीं होगा।
नहीं सारू
देखो ये सब बिका जाएगा।
ચલ હેડ કર દે.
ये देखो देखो मैडम, ये भी बिका जाएगा।
ठीक चलेगा, चलो. तर कसा वाटतोय हा माठ मला कमेंटमध्ये सांगा. आणि अजून एक गोष्ट मला सांगा, मी हे दोन्ही 380 रुपयात आणलं, तर भाव करता आला पाहिजे, मार्केटिंग पण करता आली पाहिजे. तर ह्या दोन वस्तू मला फक्त 380 रुपयात भेटले. मला तरी वाटतंय की मला हे फार स्वस्त भेटलं. आणि झाकणसुद्धा खूप मजबूत आणि मातीचं एकदम भारी वाटतंय झाकण, मस्त आहे ना, छान मटका. नळसुद्धा आहे त्याला भारी एकदम, पाणी पण भरपूर बसेल. आणि ही कुंडी त्या मनी प्लांटची कुंडी आहे ना, ती कुंडी काढून टाकायची. म्हणजे आता तो एवढा मोठा मनी प्लांट काढून नाही टाकणार मी, पण ह्या कुंडीत दुसरा मनी प्लांट लावून देते, म्हणजे थोडासा मोठा होईल. ह्या पण कुंड्या सिरामिकच्याच आहेत, तर या पण कुंड्या भारी आहेत एकदम, म्हणजे तुटत नाही. उलटं सिमेंटेड कुंड्या तुटून जातात लवकर. मी इकडे लावलेले या सिमेंटच्या कुंड्या आहेत, या कुंड्या सिमेंटच्या. तर या सिमेंटच्या कुंड्या अशा तुटून जातात, म्हणून सिमेंटच्या कुंड्यांपेक्षा या सिरामिकच्या कुंड्या परवडतात. तुटल्यानंतर पण.
ते प्लांट पण काढून टाकावं लागतं, सगळं प्लांटचं पण नुकसान होतं आणि कुंडी पण तुटून जाते. म्हणून हेच बरं पडतं असं सिरॅमिकचं. हां, नाही जाऊ अबे मारे, जा तू जय नावजी. हां, बाय बाय. <laughs> तर हे माझं किचन आहे. म्हणजे किचनवरचा पसारा बघू नका, दुर्लक्ष करा, कारण घरातलं सगळं झाडू पोछा वगैरे झालेलं आहे. आणि सकाळी सकाळी उन्हाच्या आधी माठ घ्यायला गेलो असल्यामुळं इथलं थोडंसं आवरायचं बाकी आहे. तर मी तुम्हाला हे दाखवते की हा जो माझा कॉपरचा मटका आहे, म्हणजे हे कॉपर आहे, वरून याला कोटिंग आहे, ही कोटिंग आहे जी घासायला आपल्याला म्हणजे घासायचं टेन्शन नाही पडत, ते काळं होत नाही. तांब्याच्या वस्तू भांडे खूप काळे पडतात, तसं काळं होत नाही हे. तर हे कॉपर आता मी थंडीमध्ये ह्यातलं पाणी वापरते, तर आता थंडी संपली आहे तर हा कॉपरचा मी माठ काढून टाकणार आहे. हा माठ पण मी याच हिशोबाने घेतलेला की जागा कमी घेतो, तर हा पण इथे एका कोपऱ्यात असा सरकवून ठेवला की मस्त बसून जातो किचनमध्ये, जास्त जागा घेत नाही काही नाही. आता या जाग्यावर तो मटकासुद्धा व्यवस्थित बसून जाईल कमी स्पेसमध्ये. आणि अशी खिडकीतून इकडनं हवा येते ना अशी, तर छान मटक्याला हवा लागते, तर पाणीसुद्धा थंड होऊन जातं. दिसतोय ना भारी, मस्त त्याच्या जागेवर ठेवून बघितला मी, अजून धुवायचा बाकी याला, पण म्हटलं स्टँडवरती व्यवस्थित बसतोय की नाही बघावं. तर हे स्टँड पण भारी आहे एकदम, ह्याच्या खाली पण असं जर पाणी थोडंसं टपकलं तरी आपण बाऊल किंवा माती ठेवू शकतो. आणि मस्त छान असा माठ फार सुंदर दिसते. आता याला मस्त धुवून घेते मी. आणि अजून एक गोष्ट म्हणजे माठ आणल्यानंतर त्याला एक दिवस पाणी भरून ठेवून द्यायचं, असंच ठेवून द्यायचं पाणी भरून, आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी त्यातमध्ये प्यायचं पाणी भरून ठेवायचं, म्हणजे मातीचा जो मातकट वास किंवा चव लागते ती लागत नाही.